इथे हा सगळा माझा पसारा झालेला आहे. काल खूप सारे पॅटर्न काढले, त्यामुळे ना कटिंगचे हे तुकडे भरपूर आपले साचलेले आहेत, तुम्ही इथं बघू शकतात. आणि बघा इथं हे माझे कटोरीचे पेपर कटिंग तयार झालेले आहेत. यांची कटिंग झालेली आहे. पाठीमागच्या बाजूला मी इथं प्रिंट करून घेतलेली आहे. इथं मापे वगैरे लिहायचे आहेत आणि हा ही साईज कोणती आहे ती अजून लिहायचं बाकी आहे. हे बघा, हे सर्व कटोरीचे आपले कटिंग इथं रेडी झालेले आहेत आणि हे सर्व आहेत फोर टक्सचे पेपर कटिंग. हे आजचे पार्सल आहेत आणि हे कालच रेडी करून घेतलं, त्यामुळे हा सर्व पसारा खूप झालेला होता, तो सर्व आवरून घेतला. साइड बाय साइड आम्ही हे कटोरीचे पॅटर्न काढले, त्यानंतर हे फोर टक्सचे पॅटर्न तयार केले, कारण आज त्या ऑर्डर जास्त आहेत. आणि बघा, तुम्हाला सांगायला नक्कीच आवडेल की बघा आपले रोज खूप सारे पार्सल असतात ना, त्यामुळे पोस्टाकडून आपल्याला पिकअपची सुविधा मिळालेली आहे. म्हणजे हे पार्सल द्यायला आता मला पोस्टात जावं लागत नाही, तर पोस्टमन काका स्वतः येतात आपले पार्सल घेण्यासाठी. आणि बघा इथं माझे हे सर्व पार्सल रेडी झालेले आहेत, माझे लेबल वगैरे सर्व लावून झालेले आहेत आणि ना यांचं वजन वगैरे सर्व करून एकदम रेडी आहेत डिस्पॅच साठी. आता बघा, आता वाजलेले आहेत साडेनऊ, साडेनऊ ते दहाच्या दरम्यान हे सर्व पार्सल आपले जात असतात. पोस्टाकडूनच आपल्याला ही सुविधा मिळालेली आहे, त्यामुळे आम्हाला आदल्या दिवशीच हे सर्व पार्सल रेडी करून ठेवावे लागतात. आणि बघा, बऱ्याच मैत्रिणींचा प्रश्न असतो फोर टक्स ब्लाऊज संबंधीचा, तर बघा हा फोर टक्सचा पॅटर्न आहे, तर त्यासोबत तुम्हाला ही मिळते बाही, बरोबर, ही बाही मिळते. त्यानंतर ही आहे खालची योक पट्टी. आणि सगळ्यात जास्त प्रश्न विचारला जातो की ताई फोर टक्स ब्लाऊज वर टक्सचं मार्किंग केलेलं आहे का, तर बघा इथं सर्व चारही टक्सचं मार्किंग केलेलं असतं. हा आहे पाठीमागचा भाग आणि इथं सर्व मापे सुद्धा लिहून दिलेली असतात. तुम्हाला सुद्धा असे फोर टक्सचे पेपर कटिंग पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. हे अठ्ठावीस साईज पासून बेचाळीस साईज पर्यंतचे बनवलेले आहेत. बऱ्याच मैत्रिणी विचारता पुढच्या साईज, तर पुढच्या साईज बनवलेल्या नाहीयेत. अठ्ठावीस ते बेचाळीस हे फोर टक्सचे तुम्हाला साईजेस मिळतील. सुद्धा असे पेपर कटिंग मागवायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा.
पोस्टमन काका आलेले आहेत आणि आता हे सर्व पार्सल आपले जाणार आहेत.
पोस्टाकडून ही सुविधा आपल्याला कॅश ऑन डिलिव्हरीच्या पार्सलसाठी मिळालेली आहे. जे आपले ऑनलाईनचे पार्सल असतात ते देण्यासाठी मात्र मला पोस्टात स्वतः जावं लागतं. जसजसं आपलं काम वाढतं तस तशी आपल्याला सुविधाही मिळत जातात. त्याबद्दल मी पोस्टाचेही, आपल्या भारतीय पोस्टाचेही आभार मानेल.